देशातील सगळ्यात मोठी बँक म्हणजे भारतीय स्टेट स्टेट बँक. आपल्यापैकी अनेकांचं खातं SBI मध्ये असेलच, पण आता याच खातेदारांची चिंता वाढवणारी घटना घडली आहे, ज्यामुळे तुमच्या बँकेतील पैशांमध्ये अफरातफरी होण्याची भीती व्यक्त केली जाते. नेमकं काय घडलंय SBI च्या बाबतीत जाणून घेऊयात आमच्या या रिपोर्टमधून.
सर्वात मोठ्या बँकेची सर्वात मोठी चूक, SBI च्या सर्व्हरमधून माहिती लीक, सर्व्हरमधील ग्राहकांच्या माहितीवर डल्ला, हजारो खात्यातील रकमेत अफरातफरीची भीती. देशातील सर्वात मोठी बँक अर्थात स्टेट बँक ऑफ इंडिया तुमचं खातं असेल तर तुमची महत्त्वाची माहिती लीक झाल्याची भीती आहे. मुंबईतील एका सर्व्हरमधील ग्राहकासंबंधीची महत्त्वाची माहिती लीक झाल्याचा संशय आहे, ज्यामुळे तुमचा बँक बॅलन्स, खाते क्रमांक याच्या सहित काही महत्त्वाची माहिती लीक झाल्याची भीती व्यक्त होते. बुधवारी SBI नं ग्राहकांची महत्त्वाची माहिती असणाऱ्या सर्व्हरला कोणत्याही सुरक्षेविना ठेवल्याचं समोर येतंय. टेकक्रंचनं दिलेल्या रिपोर्टनुसार बँक सर्व्हरचा पासवर्ड टाकण्यास विसरलं होतं. यामुळे ज्यांना सर्व्हरमधनं ग्राहकांची माहिती कशी मिळवली जाते याची कल्पना आहे त्यांनी याचा गैरवापर केल्याची शक्यता आहे. सुरक्षा नसलेला हा सर्व्हर हा बँकेच्या SBI क्विक सेवेचा भाग होता. S B I quick miss call banking ही मोफत सेवा असून अशा प्रकारे तुम्ही तुमचा बॅलन्स, मिनी स्टेटमेंट आणि इतर माहिती मिळवू शकता. आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरूनच एस एम एस किंवा मिस कॉल देऊन ही माहिती मिळते. जसे अकाउंट बॅलन्ससाठी मिस कॉल किंवा बी ए एल टाईप करून zero nine double two three seven double six double six six या नंबरवरती मेसेज पाठवावा. मिनी स्टेटमेंटसाठी मिस कॉल किंवा S M S M S T M T type करून zero nine double two three seven double six double six six या नंबरवरती मेसेज पाठवावा. तर ई स्टेटमेंट मिळवण्यासाठी S M S E S T M T type करून zero nine double two three five double eight double eight eight या नंबरवरती मेसेज पाठवावा. SBI क्विक सेवा थेट ग्राहकांच्या मोबाईल फोनशी संलग्न असल्यानं सर्व माहिती सर्व्हरमध्ये देखील गोळा होते. नेमका त्याच सर्व्हरमधनं हा डाटा आता लीक झाल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे लीक झालेला डाटा वापरत खात्यातील पैशांची अफरातफर होण्याची भीती आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून बँकेनं खबरदारी घेणं गरजेचं असल्याचं मत सायबर एक्सपर्ट्सनं व्यक्त केलंय.
सर्व्हरमधून खातेदारांची माहिती लीक झाली ही गोष्ट खरी आहे आणि त्या संदर्भात स्टेट बँकेने जास्त काळजी घेणं गरजेचं होतं हे सुद्धा खरं आहे. पण याचा अर्थ स्टेट बँकेच्या ग्राहकांचं किंवा खातेदारांचं खूप प्रचंड नुकसान झालंय असं म्हणण्यात मात्र तथ्य नाही आहे. याचं कारण असं की स्टेट बँकेचा हा जो सर्व्हर होता तर तो सर्व्हर बँकेचा मुख्य सर्व्हर नव्हता. तिथे खातेदारांची नेहमीची सगळीच्या सगळी माहिती जी असते, म्हणजे खातेदाराचा क्रमांक, त्याचा पासवर्ड, त्याचे बँकेचे सगळे व्यवहार, ही सगळी माहिती त्याच्यावर नव्हती.
दरम्यान SBI सारख्या मोठ्या बँकेचा डाटा लीक होणं अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर असल्याचं बँकिंग तज्ज्ञांना वाटतंय. SBI सारख्या बँकेचा डाटा सुरक्षित नसल्यास जनतेचा बँकिंग व्यवस्थेवरचा विश्वास उडेल अशीही भीती व्यक्त होते. काही बँका डबघाईला आल्या असून SBI आणि सरकारनं देखील पावलं उचलण्याची गरज बँकिंग तज्ज्ञ विश्वास उटगी यांनी व्यक्त केली आहे.
सर्व्हरचा डाटा लीक झाल्यानंतर जर ज्यांनी लीक केले त्यांच्या हातात पडलं आणि ते देशातले चोर आहेत का विदेशातले चोर आहेत याच्यावरती त्याचा धोका अवलंबून आहे. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाचं सर्व्हर हॅक होणं किंवा डाटा लीक होणं हे अतिशय गंभीर बाब आहे. याची आत्ता स्टेट बँक ऑफ इंडिया जरी सारवासारव करत असली तरी त्याची चौकशी होण्याची गरज आहे.
टेक क्रंचनं एसबीआयशी संपर्क साधला तेव्हा ही समस्या सोडवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. एसबीआयनं या प्रकरणी अद्यापपर्यंत कुठलंच स्पष्टीकरण किंवा माहिती दिलेली नाहीये. त्यामुळे एसबीआयचे हे सर्व्हर किती वेळासाठी सुरक्षेविना होता याची माहिती मिळू शकली नाहीये. पण ग्राहकांच्या खात्यांची माहिती लीक होणं आता याचे काही वाईट परिणाम दिसू नयेत म्हणजे मिळवलं. Bureau report, T V nine Marathi.
State बँकेच्या सर्व्हरमधून माहिती लीक झाल्याच्या बातमीमुळे सर्वत्र खळबळ माजली. पण बँकांमध्ये हॅकर्सची घुसखोरीची ही पहिलीच घटना नाहीये. याआधी सुद्धा भारतातील बँकांमध्ये हॅकर्सकडून लूटमारीचे प्रकार घडलेले आहेत. मागील काही काळामध्ये कोणत्या बँकांमध्ये हे सगळे प्रकार घडले ते आपण जाणून घेऊया. ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये State Bank of Mauritius Nariman Point शाखेमध्ये सायबर हल्ला झाला. हॅकर्सने एकशे त्रेचाळीस कोटी रुपये लुटले. फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये चेन्नईतील युनियन बँकेच्या शाखा चौतीस कोटी रुपये या शाखेमधून लुटण्यात आली. ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये पुण्याच्या कॉस्मोस बँक मुख्यालयामध्ये सायबर अटॅकमध्ये चौऱ्याण्णव कोटी रुपये लुटले गेले.